मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं पाचव्या महिन्यात बाळाला काय आहार द्यायचा आहे. आता आपण बघणार आहोत बाळाला सहाव्या महिन्यापासून काय आहार द्यायला हवा. आता सहाव्या महिन्यापासून बाळाला घन आहार द्यायला हरकत नाही, पण घन म्हणजे चावायला लागणार नाही असा घन मऊ पातळ आहार द्यायला हवा. याच्याकरता डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भाजून त्याची भरड करून ते पाण्यातून शिजवून त्याच्यात मीठ घालून मऊ करून ते बाळाला खायला द्यावे. त्याचबरोबर बाळाला आपण सफरचंद उकडवून त्याचा मधला जो गर भाग आहे तो देता येईल. केळं, वेलची केळं मॅश करून ते त्याला देता येतं. तसंच काही भाज्या उकडवून जसं लाल भोपळा किंवा रताळं हे आपण उकडवून त्याचा एकदम मऊ असा लगदा तयार करून बाळाला आपण भरवायला सुरुवात करू शकतो. हे हळूहळू आणि दिवसातून दोन वेळा भरवायचं आहे, म्हणजे दुपारच्या जेवणाची वेळ जसं एक वाजता आणि रात्री सात साडेसात वाजता बाळाला हे द्यायचं आहे. त्याचबरोबर स्तनपान कंटिन्यू करायचं आहे. या व्यतिरिक्त बाळाला रव्याचा मऊ शिरा, तर गोड शिरा, त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण एक्स्ट्रा घालून तो मऊसर पातळसर करून तो सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. नाचणी सत्व सुद्धा बाळाला आपण दुधातनं किंवा पाण्यातनं शिजवून ते मऊ करून आपण त्याला आपण सुरू करू शकतो आणि त्याचं प्रमाण आपण बाळाच्या कॅपॅसिटीनुसार ठरवलं पाहिजे. शक्यतो आईचं आजीचा हट्ट असतो की त्याने मोठी वाटी भरून ते खाल्लं पाहिजे, तर असा हट्ट न धरता बाळाची जेवढी भूक आहे त्या प्रमाणातच बाळाला भरवलं गेलं पाहिजे. हे झालं सहाव्या महिन्याचा बाळाचा आहार. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बाळाला सातव्या महिन्यात काय आहार द्यायचा आहे.